वाराणसीचा त्यांनी अ, देखावा तयार केलेला होता. सो तो बघून आम्ही याच वर्षी उत्सुकतेने वाट पाहत होतो की कधी एकदा ते एंट्री सुरू करतात आणि कधी आम्ही एकदा पॉलच्या राजाचं दर्शन घेतो.
ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. घरगुती गणेश सजावट, श्री गणेशाची आरास आनंदाने करतात सर्व मुंबईमध्ये. जी आतुरता लागली होती, तुम्हालाही उत्सुकता लागली होती, मलाही उत्सुकता लागली होती. मी आता आलो आहे अँटॉप हिलमध्ये पॉल चा लाडका. गेल्या वर्षी त्यांनी अप्रतिम अशी आरास केली होती. सर्व मुंबईभर त्याचं नाव गाजलेलं आहे, पॉल चा लाडका. गेल्या गेल्या वर्षी तर त्याच्या मजल्यावरून खालपर्यंत रांगा होत्या लागलेल्या. असा पॉलचा लाडकाचा देखावा आपण पाहणार आहोत. यंदाचा कोणता देखावा आहे ते आपण पाहूया. पॉल चा लाडका, ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. आता मी आलो अँटॉप हिलला आलो आहे. पॉलची जी इमारत आहे, सोसायटी आहे, तिथे आलो आहे पॉलचा लाडकाचा देखावा बघायला. आणि आता मी पाहतोय ना, अनेक जण येऊन गेले तिथे, पॉलचा लाडकाचा दर्शन घेऊन गेले आहेत. काही सर्व भाविक येत आहेत तर ते पॉलकडेच चाललेले आहेत. ताई, तुम्ही कुठून आलाय? तुम्ही खास बघायला आलात? हो. या वर्षीचा देखावा कुठचा आहे ते तुम्हाला बघायचं आहे ना? चाचा, आज का दिन का कितना है भाविक पॉल के लिए? हे देखो, हे बघा, तीन तारखेचे बघा हे लिहिले आहेत बघा, सर्वांचे नाव आणि लिहिले आहेत, नंबर आहेत. आणि हे बघा, आजच्या दिवसात बघा, समजलं की पॉलच्या लाडक्याचं दर्शन होत आहे तर सर्वजण आले बघा. असा एकदम फेमस आहे ना पॉलचा लाडका?
पूरा वर्ल्ड में फेमस है।
हाँ.
पिछले टाइम तो पूरा वर्ल्ड में हो गया था।
हाँ, आ, पिछले साल तो नीचे तक लाइन थी ना दर्शन के लिए.
कल अभी इधर, अभी आज स्टार्टिंग है, कल अभी मालूम पड़ेगा.
ओके. चा लाडक्याचं दर्शन घेऊन आलं, कसं वाटलं? सुंदर, एक नंबर आहे. हा, आता चाललोय पॉलकडे. आपल्याला लिफ्ट आलेली आहे. चला, छोट्या ताईने दरवाजा उघडलाय. तुझं नाव काय ग? ओवी. ओवी, ओवी, ओवी. ओवी, कितवीला आहेस तू? चौथीत आहेस का? ओके. तर तुम्ही पाहताय पॉल.
मी Franklin paul. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पॉल चा लाडका प्रस्तुत कुंभचा मेला कुंभ के रक्षक धर्म के रक्षक म्हणून आपण एक एक ट्रिब्यूट, गार्डियन्स ऑफ फेथ म्हणून एक ट्रिब्यूट देतोय. आणि ज्या लोकांना हे कुंभचा एक्सपिरियन्स करता आला नाही तर त्यांच्यासाठी आमच्या डेकोरेशनच्या वतीने त्यांना हे एक्सपिरियन्स करता येणार असा आपला हे प्रयत्न होता या वर्षीचा. हो, मी म्हणजे साक्षात तिथे गेलेलो, तर या सगळ्या गोष्टी बघताना मला सुद्धा असं झालेलं की हा जे महाकुंभ आहे ते वन फॉर्टी फोर इयर्स नंतर आलेला महाकुंभ होता. तर ज्या लोकांना हे या गोष्टी काहीच कारणामुळे जाता आल्या नाही किंवा एक्सपिरियन्स करता आला नाही, तर आपलं हेच वर्षी आपलं एक गणपतीचं आपलं हे सजावट आपण त्यांना एक एक्सपिरियन्ससाठी महाकुंभ मेला सादर केलेला आहे. आपल्या जे धर्मांसाठी जे नागासाधू बाबांनी जे सं सनातन धर्मासाठी जे योगदान केलेलं आहे, त्यांचं एक कॉन्ट्रीब्युशन आहे, तर हे आपले यंग पिढी झालं आहे आणि भरपूर लोकांना एक कळण्यात येणार की हे साधू वगैरे यांनी काय केलं आहे आणि आपले जे रक्षक म्हणून आहेत, जे आपल्या द सर्व फेस्टिवलला आपल्यासाठी ते सर्व गोष्टी सोडून आपल्यासाठी तिथे इच अँड गोष्टी आपल्यासाठी सर्व्हिस करतात, त्यांना पण एक thanks giving म्हणून आपण हा प्रस्तुत करतोय. तर तेच आहे की तुम्ही कुंभमेळा म्हटल्यानंतरच पूर्ण भव्य दिव्य हे असं आपल्याला पहिल्या गोष्टी जाणून घेतो आणि त्याचंही आपल्याला जसं आपल्या या स्केलच्या प्रमाणे आपल्याला किती चॅलेंजेस होते या सगळ्या गोष्टी करताना, जर पण आपण दरवर्षी हे चॅलेंज घेऊन नवीन एक दरवर्षी एक नवीन प्रयत्न असतो आणि दरवर्षी आपण यशस्वीनी एक एक प्र डेकोरेशन आपण एक सादर करतो.
धन्यवाद. ganpati बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
हे पॉलचा लाडकाचं दर्शन घ्यायला आलेले आहेत. बघा, भरपूर आहेत. ही पूर्ण गँग झाली आहे. तुम्ही इथलेच असणार ना, प्रतीक्षा नगरचे? दरवर्षी येतात. कसं वाटलं आता बघून? काय एकदम भव्य दिव्य. ganpati बाप्पा मंगलमूर्ती. बघा गंगा घाटवरती बघा आलेले भाविक कुंभमेळ्यात स्नान करण्यासाठी आणि नौकाही दाखवले बघा. आणि तसंच ते चेंजिंग रूमही दाखवले आहेत. ganpati बाप्पा मोरया. बघा गंगा स्नान करण्यासाठी जाणारे भाविक महाकुंभमेळ्यात प- आपलं पहिलं स्नान व्हावं यासाठी शाही स्नान करायला जाणारे भाविक. भाविकांच्या जे आहेत त्यांच्या हातात गदा आहे, डमरू आहे, त्रिशूळ आहे, तलवार आहे. सी टी व्ही पोलीसवाले आहेत, ते सी सी टी व्हीची निगराणी करतात. बघा पोलीस सी सी टी व्हीचं निगराणी करताना बघा उसाचा रसवाला आहे. जसा कुंभमेळ्यात उसाचा रसवाला होता तसा उसाचा रसवाला आहे, सरबतवाला आहे. पहा लिंबू सरबतची गाडी.
बासरीवाला पान शॉप, विविध खेळाचे स्टॉल आहेत. संगम घाटाच्या वरती रेल्वे ब्रिज आहे ना, सेम तसंच मा केलंय बघा. पहा, वाळूवर विराजमान झालाय कुंभमेळ्यात आणि कुंभमेळ्याचं अवलोकन करतोय. वा, सुंदर असं बाप्पाचं रूप आहे. अच्छा, ओके. राम नागा संन्यासी श्री पंचायत आखाडा, महानिर्वाणी आखाडा आहे. संगमद्वार. आणि संगमद्वारला जसं होतं ना तसाच संगमद्वार आहे, प्रवेशद्वार आहे. मी गेलो होतो महाकुंभ मेळ्याला, तेव्हा मला मी बघितलंय. आणि वरती बघा अमृत कुंभ, देवता आणि राक्षस, समुद्र मंथन त्या प्रवेशद्वारावरती एक केलेलं आहे.
बघा, पॉलचा लाडकाचं दर्शन करून आलेले आहे. सुंदर असा देखावा होता, दर्शन करून आले, त्यांच्याकडे जाणून घेऊया कसं वाटलं.
नमस्कार, मा माझं नाव डॉक्टर निखिल पाटील आणि माझी वाईफ उर्वी
डॉक्टर उर्वी वाघ.
अ, आम्ही अ, परेल अ, इथे राहतो असतो आणि मागच्या वर्षीचा आम्हाला पॉलच्या राजाबद्दल इंस्टाग्राम थ्रू कळलं आणि त्यांचा रील बघून आम्हाला अत्यंत म्हणजे वेगळं काही असं त्यांनी ब- मांडण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यातून ते सार्वजनिक अ, संदेशसुद्धा देत असतात दरवर्षी. त्यामुळे ते आम्हाला अत्यंत आवडलं आणि आम्ही रात्री खूप फार उशिरा आलो आणि अ, त्यांनी अत्यंत सुंदर असा अ, अ, ब- प्रयागराज सॉरी वाराणसीचा त्यांनी अ, देखावा तयार केलेला होता. सो तो बघून आम्ही याच वर्षी उत्सुकतेने वाट पाहत होतो की कधी एकदा ते एंट्री सुरू करतात आणि कधी आम- आम्ही एकदा पॉलच्या राजाचं दर्शन घेतो. अ, या यावर्षीसुद्धा अत्यंत बारकाईने, अत्यंत अ, सुंदर पद्धतीने त्यांनी अ, प्रयागराजचा देखावा मांडलेला आहे. सो माझी प्रत्येकाला विनंती आहे की सर्वांनी नक्की एकदा तरी यासाठी व्हिजिट द्यावी. Yes, thank you. Har Har Gange.
Har Har Gange.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya, हर हर गंगे. नयनरम्य असा कुंभमेळा पाहिलात ना? आणि भाविक कोण होते कुंभमेळ्याला आलेले? तर छोटे उंदीर मामा असे भाविक आले होते. मी कुंभमेळ्याला गेलो होतो तर मला ते आजूबाजूचं बघून ना मला कुंभमेळ्यात असल्यासारखं झालं, भास झाला. कारण जसं कुंभमेळ्याचं जागा होती ना तीच प्लेस तसंच त्यांनी बनवलं होतं, सेम डिटेलिंग होतं. आणि खरंच पॉल चा लाडका ganpati बाप्पा त्या वाळूवरती झोपून हसतमुख चेहऱ्याने निरीक्षण करत होता. कुंभमेळ्यात आलेल्या भाविकांचे तो निरीक्षण करत होता. असा हा पॉल चा लाडका, त्याचा देखावा कुंभमेळ्याचा. ज्यांना कुंभमेळ्याला जायला नाही मिळालं त्यांना प्रत्यक्षात कुंभमेळ्याचं दर्शन होते आहे. ganpati बाप्पा कमेंट नक्की करा. ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.